अहो, मी असं तुम्हाला विचारते, या जगात एक वस्तू काय आहे? हे म्हणला, जगात वस्तू एक? घरापासून गल्लीपासून दिल्लीपर्यंत कोणतीच वस्तू मावन राजा या काळात. ही बाई पिशा डोसक्याची म्हणायली, जगात एक वस्तू. इतका शिकलो म्हणला, कोण्याच वर्गात हे प्रश्न आपल्या पुढे आला नव्हता. पण आता बोलाय ना, जगात एक काय सांगाव का? मुकाच राहिला. म्हणली, जगात दोन काय? आता दोन विचारली, म्हणला काय सांगाव? शाळेत मास्तरनं कोणी सांगलंच नाही. बोला, जगात तीन काय? काहीच नाही. कृपया तुम्हाला मी विनंती करते, कोणी आणखी शिकलेले असतील तर वर स्टेजवर या, तुम्ही आपल्या जागेवर जाऊन बसा, कारण लगेच कार्यक्रम आटला की भोजनाचा व्यवस्था, जेवून जा बरं, नाराज होऊ नका. परत गेला. आता दिगंबर सगळ्या पोराई शिकलेला माणूस होता, राजे लोक आहे. ते परत आल्यावर दुसरे पोरं, आमच्यासारखे देशमुखासारखे पोरं, जाणं देशमुख स्टेजवर. देशमुख म्हणला, महाराज तुम्ही लय ज्ञानी आहोत, तुम्हीच जाणं. मी म्हणलं, देशमुख असं काय बोलू नका, कारण काय आपण काय या बाईचे उत्तर द्यायला आलो नाही. मग कोणीतरी उत्तर देईल, लग्न होईल, जेवण तर ठरलेलंच आहे. जेव्हा बाबा अक्षदा फेकावून जा, आपण याच्यासाठी आलेला आहोत. कोण येतोय स्टेजवर हो? बाई हार घेऊन उभी, माणसं स्तब्ध बसलेले एका जाग्यावर. एक वारकरी हिंडू लागलं गावानं, पोता खांद्यावर, अर्धा किलो मळ कपडे यायला, एवढं पासोडी आणि धोतर नेसलेला वारकरी, फाटके कपडे, पताका गळ्यात टाळ, गाव मागायला आपलं, हरी विठ्ठल पांडुरंगा वाडा माय. घरातून बाई म्हणली, बापा ताजा तवाना दिसायला, तू चाल ना सोयाबीन खापा. माय ते करायचं असतं ते येतोळा 12 वाजता का हाल बोंबलत बसलो. असं गावानं भीक मागायले ना, असा मंडप ना असे माणसं त्यांनी तिकून येताना पाहिली. पाहिल्यावर राजाचे जे शिपाई असतात तिथं सरबराईस करायला, त्याला एकाला विचारलं शिपायाला, म्हणजे होय हे माणसं काहून बसले तर मुख्यच बसलेत म्हणजे कोणीच बोलत नाही. वारकरी म्हणला, काहून बसले माणसं?
ते राजाचा नोकर म्हणला, ए उभ्या गंधाच्या जाय ना, माणसं रानात जायचे जाय, 10-5 घर माग. नाही हो म्हणला, हे माणसं काऊन बसलेत? मग आता तू ऐकत नाही का? काय तू चढेल भिकारी दिसायला, तुझा विषय नाही इथं. म्हणला जे असेल ते सांगा ना. दुसरं जरा दयाळ होतं, म्हणला सांगा ना, त्याची काय ऐकायची तर इच्छा आहे. अरे बाबा, राजाची मुलगी आहे एकुलती एक, तिनं पण मांडला माझ्या प्रश्नाचे उत्तर जो देईल त्याच्या गळ्यात मी हार घालीन. आणि मग म्हणला पुढे काय झाले, माणसं मुके काऊन बसले? म्हणले कोणाची ताकद होईना त्या बाईच्या प्रश्नाचं उत्तर द्यायला. ते वारकरी म्हणला, होय त्या बाईचं प्रश्नाचं उत्तर कोणाला द्या येतंय का? आधी बाजू मजबूत करावं लागेल ना. ते शिपाई म्हणला त्याचा काय प्रकार नाही, प्रश्नाचं जो उत्तर देईल तो राजाचा जावाय होईल. ते वारकरी म्हणला, होय आपली शिफारस करा ना म्हणला. हो, त्यानं लाल डोळे केले, मच्छिंदरवाणी होतं ते शिपाई तापट. हो काय लात चापट आणि म्हणला तू या हरी विठ्ठल भजन दिलं सोडून आणि या गोष्टीतून तुला काय घेणं हे रे? हा, आणि आपला वशिला लावा आणि तुला काय जमते? नाही म्हणला, राग येऊ देऊ नका शिंदे, राग नाही रे. म्हणून पहा ना, राजा म्हणला काय चालली शिंदे गडबड तिकडं? अहो काय चालायचंय म्हणला, हे वारकरी म्हणतोय या तुमच्या मुलीच्या प्रश्नाचे उत्तर मी देतो. वारकरी देतो म्हणतोय? हो, मग बोलवा वारकऱ्याला. आता कोणाचं काय चालतंय? बोलवा म्हणलं, ते झेंडा खांद्यावर टाळ गळ्यात, नाकापासून गंध कपाळाला, आणि वारकरी पायरी चढला स्टेजवर, राजाच्या मुलीनं पाहिला. म्हणजे कमीत कमी वारकरी झालं तर काय कपडे तर धुवावून नदाडाला पाणी मारण्याचं. इतके मळके कपडे घेऊन उत्तर द्यायला आला, हे कोठं शिकला असल? वारकरी गेला, हे लोक लोक लय तावट राहतात वारकरी. म्हणला अहो हा राजकुमारी, म्हणजे बोलायचं चांगलं दिसायला, बोला काय प्रश्न आहे तुमचा? म्हणली वारकरी बुवा, माझं म्हणणं आहे जगात एक काय? म्हणला जगात एक ब्रह्म आहे. ब्रह्म आहे म्हणल्याबरोबर वारकरी पोरीच्या तळपायातून घाम वरी सुटला, डोसक्याकडे अंगाचा घाम. म्हणली माय, यानं एका प्रश्नाचं उत्तर दिलं आणि आता जर माया सगळ्या प्रश्नाची यांनी उत्तर दिले तर याची पताक माया खांद्यावर आल्या.
याला हिंडूच कोणीकडे घेऊन म्हणली राजाची लेक. करूच काय आता? घाम आला पण आता हिंमत सोडा येत नाही ना. ते वारकरी पुन्हा चढेल वारकरी. आणि बोला पटकन, वेळ नाही, बाहेर आणा जातो सोयाबीनाला, मला चार घर माग. बोला दुसरा प्रश्न काय? म्हणली वारकरी बुवा जगात दोन काय? म्हणला चंद्र सूर्य, दिवस रात्र, पाप पुण्य. म्हणजे एकच बस झालं उत्तर, इतके उत्तर देऊ नका. जगात तीन काय? म्हणला जगात तीन गुण. जगात चार काय? जगात चार वेद, नाही का? जगात काय पाच काय? जगात पाच पंचप्राण. सहा काय शास्त्र, सात काय सप्त ऋषी, आठ काय अष्टमहासिद्धी, नऊ काय नवविधा भक्ती, 10 काय पाच ज्ञानेंद्रिय, पाच कर्म इंद्रिय, 10. 11वे काय? म्हणला मन. 12 काय? म्हणला आदित्य. 13 काय? कश्यपाच्या राण्या. 14 काय? म्हणला विद्या. 15 काय? वारकरी म्हणला तिथी. 16 काय? चंद्राच्या कल्ला. 17 काय? म्हणला जीवन कळा. मुलगी म्हणली 18 काय? वारकरी म्हणला 18वीतून 19वा मी. इळण माळ बोंबलत साहेब माझ्याकडे टाइम नाही म्हणला, मला चार घर मागावं लागतात, पटकन हर घाल. दृष्टांत संपला. याचं तात्पर्य तुमच्या लक्षात आलं का? ही बसलेली जी मंडळी होती.